श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला जुलै 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे, या महिन्यामध्ये तुम्ही कोणकोणती कामे हाती घ्यायची आहेत, शिक्षण योग, करिअर योग कसा आहे, नोकरीचे योग कसे आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी, नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची मकर रास आहे, शनिदेवांची ही रास मकर रास असते. शनिदेवांचं गोचर 29 जून पासून वक्री स्वरूपातील सुरू झालेला आहे. संपूर्ण महिनाभर तुम्हाला वक्री स्वरूपातील लग्नस्थानाचे अधिपती लग्नेश शनी महाराज यांचं गोचर राहणार आहे आणि ते तुम्हाला कसं राहील हे समजून घेऊयात. लग्नस्थान आत्मविश्वास दर्शवतं, कुठल्याही कामामधील यश दर्शवतं, करण्याची जिद्द दर्शवतं. या सर्व संदर्भात विचार केला तर नक्कीच शनी महाराज हे गोचर करत आहेत कुंभ राशीतनं तुमच्या धनस्थानातनं आणि ते मकर राशीला सुद्धा फळ देणार आहेत, अर्थात तुमचं व्यक्तिमत्व उंचावण्याची संधी निर्माण करून देणार आहे. कामामध्ये जी तुमची टाळाटाळ सुरू असते, आजचं उद्यावर ढकलणं सुरू असतं, याबद्दल सुद्धा शनी महाराज आता एकमत करणार आहेत. आजचं काम आजच केलं पाहिजे याकडे तुम्हाला घेऊन जाणार आहेत. म्हणजे हा संपूर्ण महिना तुम्हाला जिद्दीने काम करायला लावणारा आणि त्यातनं यश संपादन करून मोठ्या लाभाकडे घेऊन जाणारा ठरणार आहे. धनस्थानाची स्थिती पाहता धनेश शनी महाराज धनस्थानातनच गोचर करत आहेत, तर ते सुद्धा विशेष म्हणता येईल, कारण ते वक्री स्वरूपातील आहे. त्यामुळे अडथळे अडचणी ज्या येत होत्या तुम्हाला एखाद्या प्रोजेक्टमध्ये गुंतवणुकीसाठी किंवा शेअर मार्केटमधलं जे काम तुम्ही करत असाल, ट्रेडिंगचं काम करत असाल, तर त्यासाठी ज्या काही अडचणी येत होत्या त्या सुद्धा आता संपुष्टात येतील. या महिन्यामध्ये गुंतवणुकीच्या मोठमोठ्या संधी तुम्हाला निर्माण होऊ शकतात. असे शुभ परिणामकारक फळ शनी महाराज देतील. तृतीय स्थानाकडे वळूया. तृतीय स्थानामध्ये असणारे राहुदेव आणि तृतीय स्थानात असणारी गुरुदेवांची रास. गुरुदेवांचं गोचर हे वृषभ राशीतनं पंचमातनं होत आहे. गुरु महाराज नक्कीच तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देतील आणि राहुदेवांच्या उपस्थितीमुळे तुम्हाला ती कीर्ती प्रसिद्धी लवकरात लवकर प्राप्त करून घेता येऊ शकते. त्याचबरोबर गुरुदेव हे वृषभ राशीतनं गोचर करतायत पंचमातनं, त्यामुळे तुम्ही जर शिक्षण पूर्ण केलं आहे नुकतंच तर त्या शिक्षणातनं सुद्धा तुम्हाला कीर्ती प्रसिद्धीचे योग वारंवार तुम्हाला या महिन्यात प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची सुद्धा कृपा म्हणता येईल. त्याचबरोबर तृतीय स्थानावर आपण भावंडांचं सौख्यही पाहत असतो, त्या दृष्टीने सुद्धा विचार केला तर या महिन्यामध्ये तुमच्या भावंडांच्या समवेत फिरण्याचे योग तुम्हाला येणार आहेत. पर्यटन क्षेत्राला भेट देण्याचे योग सुद्धा या महिन्यात येऊ शकतात. चतुर्थ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर, ज्या ठिकाणी मंगळदेवांची रास आहे, मेष रास आहे, मंगळदेव तिथेच विराजमान आहेत, त्यामुळे तुम्हाला विशेष वास्तूचं वाहनाचं सौख्य प्राप्त करून देतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला एक समाधान मिळणार आहे चतुर्थ स्थानामध्ये मंगळदेव असल्यामुळे.
याबरोबरच खरेदी विक्री संदर्भातील तुमच्या वाहना किंवा वास्तू संदर्भात तुम्हाला काळजी चिंता होती तर ती सुद्धा संपुष्टात येईल आणि नक्कीच तुमचं कार्य संपन्न झालेलं दिसून येऊ शकतं या संपूर्ण महिनाभरामध्ये. विशेष 12 जुलै नंतर तुम्हाला कालावधी अतिशय उत्तम म्हणता येईल. वास्तू वाहन विक्री करायची आहे आणि दुसरी घ्यायची असेल अशा व्यक्तींसाठी. पुढील स्थानाकडे वळूयात. पंचम स्थान शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर शुक्रदेवांची रास आणि गुरुदेव त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये लाभ प्राप्त होणं, अभ्यासामध्ये एकाग्रता, एकसंघता लाभणं असे शुभ परिणामकारक फळ तर देतीलच. याबरोबरच शुक्रदेवांची रास असल्यामुळे शुक्र महाराज तुम्हाला विशेष अभ्यासू वृत्ती वाढवतील. तुम्ही मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेत असाल तर तुम्हाला उत्तम कालावधी आहे. त्याचबरोबर कला क्षेत्रामध्ये सुद्धा शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय उत्तम कालावधी आहे. वाणिज्य क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला मात्र 12 जुलैपर्यंतचा कालावधी अतिशय उत्तम आहे. तदनंतर मात्र थोड्याशा अडचणी येऊ शकतात, अभ्यासाच्या मध्ये एकसंघता कमी होऊ शकते. त्यामुळे वाणिज्य विभागात शिक्षण घेणाऱ्या वर्गाला विशेष काळजी घ्यायची आहे 12 जुलै नंतर. संतती सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे आणि त्याचबरोबर प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा हा महिना उत्तम आहे, कारण पंचमेश शुक्रदेव हे उत्तम स्थितीमध्ये गोचर करत आहेत. त्यामुळे तुमच्या जोडीदाराचं सौख्य अर्थात प्रियकर किंवा प्रेयसीचं सौख्य उत्तम प्रकारचं मिळणार आहे. राशीपत्रिकेतील सहावं घर हे तुम्हाला रोग आणि हितशत्रूचा त्रास कसा आहे, किती प्रमाणात आहे हे दर्शवतं. त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे कर्क राशीतनं होत आहे. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण महिनाभर आरोग्यासाठी विशेष लक्ष द्यायचं आहे. त्वचा विकार थोडेसे उद्भवू शकतात, तर विशेष तुम्ही काळजी घ्यायची आहे. यामध्ये 19 जुलै नंतर आजारपणाच्या तक्रारी कमी झालेल्या नक्कीच दिसून येतील, पण 19 जुलैपर्यंत विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. सप्तम स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर जे जोडीदाराचं सौख्य दर्शवतं, या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी कुठल्याही पापग्रहाच्या कुदृष्ट्या नाहीयेत, त्यामुळे विशेष तुमच्या जोडीदाराची साथ सोबत लाभेल. एखादं चांगलं कार्य तुम्ही त्यांच्या समवेत राहून करू शकाल. त्यांच्या करिअरविषयी किंवा त्यांच्या शिक्षणाविषयी तुम्हाला एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन घेण्याचे योग येतील, असेही शुभ संकेताचा हा महिना आहे. शिक्षणाला वय नसतं, कुठल्याही वयामध्ये आपण शिक्षण घेऊ शकतो, परंतु घ्यावं की नको अशी काहीशी द्विधा मनस्थिती तुमच्या जोडीदाराची असू शकते, तर ते आता संपन्न होऊ शकतं आणि त्या शिक्षणातून तुम्ही एखादा छोटाखानी व्यवसाय सुद्धा सुरू करू शकाल. तरीचे व्यवसाय सुरू करणाऱ्या वर्गाला सुद्धा हा महिना उत्तम आहे. बुधदेवांच्या कृपेने हा योग येईल, कारण बुधदेव सप्तम स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला मिळणारं आर्थिक पाठबळ हे मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकतं आणि तुमचा व्यवसाय लवकरात लवकर डेव्हलप होऊ शकतो. तो व्यवसाय उच्च लेवलला घेऊन जाण्यासाठी तुमच्याकडनं जास्तीत जास्त प्रयत्न होऊ शकतात. तुमच्या पार्टनरकडनं, जो भागीदारी व्यवसायामध्ये तुमचा पार्टनर आहे त्याच्याकडनं सुद्धा सहकार्य तितकंच मोठं लाभू शकतं.
खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय सुरू करायचा आहे आणि भागीदारीच व्यवसाय सुरू करायचा आहे त्या वर्गासाठी सुद्धा हा महिना अतिशय उत्तम म्हणता येईल. व्यवसायामध्ये नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे किंवा आहे तो व्यवसाय डेव्हलप करायचा आहे तर त्यासाठी लागणारं भांडवल उभं राहू शकतं किंवा त्यासाठी लागणारी मेहनत करण्यासाठी लागणारा कर्मचारी वर्ग जो आता सध्या तुम्हाला जर अडचण येत असेल, तो मिळत नसेल तर त्या वर्गासाठी सुद्धा उत्तम कालावधी मात्र सुरू होत आहे 6 जुलै नंतर. याबरोबरच नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, कॉस्मेटिक संदर्भातला, खेळणी वस्तू किंवा शोभेच्या वस्तू या संदर्भातील व्यवसाय सुरू करायचा आहे, लेडीज वेअर अशा कुठल्याही वस्तूंचा व्यवसाय सुरू करायचा आहे महिला वर्गाला, तर तुमच्यासाठी सुद्धा संधीचा कालावधी हाच तो म्हणता येईल 6 जुलै नंतरचा. लाभस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना लाभाच्या संधी निर्माण करून देणारा, पैसा उभा करणारा असा म्हणता येईल. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये गुंतवणुकी मोठ्या होणार आहेत. तुमच्या व्यवसायासाठी गुंतवणूक होऊ शकते, भागीदारीचा पार्टनरशिपमधील व्यवसायाचे योग आहे त्या माध्यमातून सुद्धा गुंतवणुकीसाठी पैसा उभा करावा लागणार आहे. अर्थात खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा सकारात्मक खर्च म्हणता येईल आणि तो मोठ्या प्रमाणात तुम्हाला होऊ शकतो. किरकोळ प्रमाणात तब्येतीच्या तक्रारी दर्शवतात, त्वचा विकार दर्शवत आहेत किंवा कंबरदुखीचा त्रास जाणवू शकतो, तर विशेष तुमच्यासाठी हा पैसा खर्च होण्याचा योग येऊ शकेल. परदेशात जाण्याची संधी जर पाहता तुम्हाला या महिन्यामध्ये मध्यम स्थिती दर्शवते. संधीचा कालावधी मध्यम स्वरूपात आहे. परदेशात परराज्यात जाऊन नोकरी करायची आहे, नोकरी प्राप्त करायची आहे, तर अशा वर्गासाठी हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. सगळ्यात महत्त्वाची असते ती उपासना. उपासनेकडे वळूयात. उपासनेच्या दृष्टीने विचार केला तर गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे संपूर्ण महिनाभर. यामुळे संमिश्र स्वभाव तुमचा जो होणार आहे, कुठलंही काम करताना द्विधा मनस्थिती होणार आहे ती होणार नाही. एक मताने एक निर्णय तुम्ही घेऊ शकाल कुटुंबातील एखादं कार्य संपन्न करून घेण्यासाठी. याबरोबरच तुम्हाला संपूर्ण महिनाभर आरोग्य उत्तम राहण्यासाठी रीम कृष्णाय नमः हा जप 27 वेळा रोज करायचा आहे. ज्यांना विवाह करायचा आहे तर विवाह इच्छुक युवक युवतींनी संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्र वाचन करायचं आहे, कारण तुम्हाला साडेसाती आहे. साडेसातीमधून जात असताना विवाहाचं कार्य संपन्न करून घेताना शनी महाराज थोडेसे अडचणी निर्माण करून देतात, तर त्या अडचणी कमी होतील मारुती स्तोत्रामुळे. तर आज आपण संपूर्ण जुलै महिना मकर राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायचा आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरायचं नाही. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसोबत, तोपर्यंत आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.